त्या दिवशी रात्री गोलू अंगणात पडल्या पडल्या आकाशाकडे बघत होता. चमचमणारे तारे, गोल चंद्र, सगळं काही त्याला खूप गोड वाटत होतं. त्याच्या डोक्यात प्रश्नांचा भडीमार सुरू झाला. हे तारे एवढे छोटे का दिसतात? चंद्र रात्रीला असतो, दिवसा कुठे जातो? आपल्या शरीरात हे हृदय धपापतं कसं? तो दुसऱ्या दिवशी सकाळी उठता क्षणी धावतच गेला ज्ञान काकांच्या झोपाळ्याजवळ. काकांनी त्याच्याकडे बघितलं आणि हसत म्हणाले, काय रे गोलू, आज डोळ्यात आकाशाचे प्रश्न दिसतायत? हो काका, मला सगळं जाणून घ्यायचं आहे. आकाश, तारे, चंद्र, अगदी आपल्या शरीरातलं हृदय सुद्धा. पहिली गोष्ट, धडधडणारं हृदय. ज्ञान काका शांतपणे सांगू लागले, गोलू, आपलं शरीर म्हणजे एक मोठं शहर आहे. जसं शहरात सगळीकडे पाणी पोहोचवण्यासाठी नळ असतात, तसंच आपल्या शरीरात रक्त पोहोचवण्यासाठी रक्तवाहिन्या आहेत. आणि हे काम करतो आपला राजा, हृदय. हृदय दिवस रात्र थांबत नाही, ते सतत रक्त पंप करत राहतं. म्हणूनच तुला छातीवर हात ठेवला की धडधड जाणवते. गोलूने ताबडतोब वहीत लिहिलं, हृदय रक्त पंप करतं आणि शरीरात रक्त फिरवतं. दुसरी गोष्ट, विचारांचं राज्य. काका पुढे म्हणाले, आता सांग बरं, तुझे प्रश्न कुठे तयार होतात? गोलूने लगेच डोक्याकडे बोट ठेवलं, इथे. काका हसले, बरोबर. डोक्यातलं मेंदू म्हणजे विचारांचं राज्य. तोच आपल्याला विचार करायला, आठवायला, शिकायला आणि निर्णय घ्यायला मदत करतो. मेंदूशिवाय माणूस म्हणजे दिव्याशिवाय घर. गोलूला खूप भारी वाटलं. माझे प्रश्न म्हणजे मेंदूचे खेळच तर आहेत. तिसरी गोष्ट, चंद्राचं रहस्य. गोलूने लगेच विचारलं, काका, चंद्र रात्रीला दिसतो पण दिवसा का नाही? काका म्हणाले, गोलू, चंद्र स्वतःचा प्रकाश देत नाही, तो फक्त सूर्याचा प्रकाश परावर्तित करतो. आणि सूर्य जास्त प्रकाशमान असल्यामुळे दिवसा चंद्र दिसत नाही, पण तो तिथेच असतोच, फक्त आपल्या डोळ्यांना दिसत नाही. गोलूने वहीत नोंद केली, चंद्र सूर्याचा प्रकाश परावर्तित करतो, दिवसा तो प्रकाश सूर्यामुळे झाकला जातो. चौथी गोष्ट, ताऱ्यांचं जादू. काका बोट आकाशाकडे दाखवत म्हणाले, ते चमचमणारे तारे दिसतायत ना, ते खरं तर खूप मोठे आहेत, आपल्या सूर्या एवढे, कधी त्यापेक्षाही मोठे. पण ते आपल्यापासून एवढ्या लांब आहेत की आपल्याला छोटे ठिपके वाटतात. ते आपल्याला हजारो लाखो प्रकाश वर्ष दूर आहेत.
गोलू विस्मयाने म्हणाला, म्हणजे आकाशातले ठिपके म्हणजे दुसरे दुसरे सूर्यच? पाचवी गोष्ट, आकाशाचा शोध. गोलूला आता अजून कुतूहल वाढलं. काका, मग आपण तिथे पोहोचू शकतो का? काका गंभीर होऊन म्हणाले, हो रे, विज्ञानाने माणसाला उडायला शिकवलं आहे. रॉकेट्समधून आपण चंद्रावर पोहोचलो, मंगळावर मोहीम पाठवली. आज अवकाशात मोठमोठे उपग्रह फिरतायत, जे आपल्याला टीव्ही, मोबाईल, हवामानाची माहिती देतात. गोलूने वहीत नोंद केली, माणूस रॉकेट्सने अवकाशात जातो, उपग्रहांमुळे आपल्याला संचार आणि माहिती मिळते. ज्ञान काका म्हणाले, गोलू, लक्षात ठेव, जसं तुझं हृदय तुझं शरीर चालवतं, तसे तुझे प्रश्न आणि ज्ञान तुझं आयुष्य चालवतील. नेहमी प्रश्न विचारत राहा, तेच तुला ताऱ्यांपर्यंत नेतील. गोलू आकाशाकडे बघत म्हणाला, मी एक दिवस नक्की ताऱ्यांच्या जवळ जाणार. पुढच्या भागात आपण इतिहास, राजे, किल्ले आणि प्राचीन भारताची ज्ञानकथा शिकू.